sant eknath महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होताना दिसतं आहे. खरं तर पायी दिंड्या आता निघायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे देहू आळंदी नगरी सजलेली आपल्याला बघायला मिळते आणि त्याच वेळेला sant eknath महाराज यांच्या पालखीचं सुद्धा प्रस्थान होत आहे. आणि याविषयी बोलूया, सचिन जिरे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सचिन, काय नेमकं वातावरण आहे भक्तिभावाचं पैठणमध्ये? तर टाळ मृदुंगाचा गजर करत ही पायी वारी pandharpur च्या दिशेनं मार्गस्थ होत असते. संपूर्ण महाराष्ट्रभरामधून शेकडो दिंड्या पालख्या या pandharpur च्या दिशेने हळूहळू रवाना होताना दिसत आहेत. ज्ञानबा तुकारामचा जयघोष करत या पालख्या अखंड हरिनाम आपल्या मुखाने जय जयकार करत pandharpur मध्ये दाखल होत असतात. आषाढी आणि कार्तिकी असे हे दोन महत्त्वाचे आनंद सोहळे महाराष्ट्रामधले आणि त्यापैकीच आषाढीची वारी आता लवकरच येणार आहे आणि त्याचसाठी आता वेगवेगळ्या दिंड्या आणि पालख्या pandharpur च्या दिशेने मार्गस्थ होताना दिसत आहेत. तर pudhari Newsवरती सुद्धा तुम्हाला घर बसल्या pandharpur चं एकूणच या पालखी सोहळ्याचं आषाढी एकादशीच्या संपूर्ण बित्तम बातम्यांचं दर्शन घेता येणार आहे. या सगळ्या अपडेट्स तुम्हाला बघता येणार आहेत. तुर्तास आपण बघतोय पैठणमधून sant eknath महाराज यांच्या पालखीचं सध्या प्रस्थान झालेलं आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्या सोबत आहेत. सचिन,
यामिनी, आपण पाहू शकतो की हे तिसऱ्या मानाची पालखी आहे. sant eknath महाराजांची ही पालखी आता प्रस्थान सोहळा सुरू झालेला आहे. आपण पाहू शकता हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त वारकरी मंडळी या पैठण नगरीमध्ये दाखल झालेले आहे आणि ही जी पालखी आहे ही पालखी या ठिकाणी समाधी मंदिरातून आता प्रस्थान करत आहेत आणि मोठ्यावर येऊन ती थांबलेली आहे आणि या ठिकाणाहून आता ही वेस समजली जाते, ही वेस ही पालखी सोडणार आहे आणि थोड्याच वेळात आता ही पालखी पंढरीकडे प्रस्थान करत आहे, कारण की प्रस्थान सोहळा आता सुरू झालेला आहे. या पालखीचे प्रमुख आहेत गोसावी महाराज. गोसा गोसावी महाराजांशी आपण बोलूयात. महाराज, काय सांगता, प्रस्थान करते पालखी?
हा, पालखी प्रस्थान आता साडेसहा वाजता होते. पालखी प्रस्थान ओट्यावरून पैठणमधून प्रस्थान होऊन पालखी पहिल्या मुक्काम चणकवाडीकडे प्रस्थान करत आहे.
की हे पालखी प्रमुख होते गोसावी महाराज आणि या बाजूला जर आपण पाहिलं तर हजारोच्या संख्येने वारकरी हे या ठिकाणी दर्शनासाठी थांबलेले आहे. दर्शन पूर्ण हे हे दर्शन असतात, या दर्शनासाठी हजारो भाविक या ठिकाणी राज्यभरातून येतात आणि त्यांच्यासोबत हे वारकरी आता पुढे पंढरीकडे प्रस्थान करणार आहेत. यामिनी,
की भावना काय आहे, कारण पालखीमधून विठुरायाचं नाम घेत आणि तो नामघोष करत करत चालत असताना कधी एकदा विठुरायाच्या चरणांपाशी पोहोचतोय अशीच प्रत्येक वारकऱ्याची भावना असते. तर पैठणमधली ही सगळी दृश्य आपल्याला आमचे प्रतिनिधी सचिन जिरे पोहोचवत होते. तुर्तास धन्यवाद सचिन या सगळ्या अपडेट्ससाठी.